एका आठवड्याच्या विश्रांतीनंतर महानगरपालिकेच्या वतीने पुन्हा मुकुंदवाडी ते केम्ब्रिज शाळेपर्यंत सर्व्हिस रोडसाठी एक हजार तीनशे पन्नास अतिक्रमणे निष्कासित करण्यात आले आहे.
न्यायालयाच्या आदेशानुसार शनिवारी अतिक्रमणाची कारवाई करण्यात आली. यामध्ये तब्बल एक हजार तीनशे पन्नास अतिक्रमण निष्कासित करण्यात आले, ज्यामध्ये पाचशे पक्के बांधकाम होते. अतिक्रमणाच्या कारवाईसाठी महानगरपालिकेच्या वतीने जालना रोड आणि पैठण रोडवर मार्किंग करण्यात आली होती. जालना रोडवर कारवाई करण्यासाठी अतिक्रमण विभागाच्या वतीने दहा पथके तयार करण्यात आले होते. यामध्ये वीस जेसीबी, पाच पोकलेन, पंधरा हायवा आणि पोलीस दलाचा समावेश होता. या कारवाईत अडथळा आणणाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला होता.
आज माननीय उच्च न्यायालयाने दिलेले जे निर्णय आहेत, उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार Cambridge Chowk to A P I corner हा पहिल्या टप्प्यामधला आम्ही मार्ग मोकळा करण्यासाठी अतिक्रमण निष्कासन कारवाई करणार आहोत. त्यातल्या प्रामुख्याने आम्ही ज्या व्यावसायिक आस्थापना आहेत त्या व्यावसायिक आस्थापनांवरती आज प्रामुख्याने कारवाई करणार आहोत. आणि माननीय उच्च न्यायालयाने जे निर्देश दिलेले आहेत त्या पद्धतीने ज्या रहिवासी एरिया जे असतील निवासी, त्या निवासी भागांमध्ये ज्या लोकांनी स्वतः ॲफिडेव्हिट केलेले आहेत कोर्टाकडे त्यांना पंधरा ऑगस्टपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. त्याच्यानंतर जर त्यांनी त्या शपथपत्र दाखल केलेले नसतील तर निश्चितपणे निवासी भागांवर पण आम्ही कारवाई याच्यानंतर करणार आहोत. नाही, पहिल्या टप्प्यामध्ये तर आम्ही केम्ब्रिज चौकपासून ते ए पी I कॉर्नरपर्यंत कारवाई करणार आहोत आणि त्याच्यानंतर मग ए पी I कॉर्नरपासून ते बाबा पेट्रोल पंपपर्यंत जे आहे ते आम्ही पूर्ण कारवाई निष्कासित करू. नाही, आमचा कारवाई करण्याचा तर मानस होताच, परंतु माननीय न्यायालयाने एक मानवीय दृष्टिकोनातून त्यांना संधी दिलेली होती. त्या संधीमध्ये त्यांनी जर सर्व्हिस रोडवरती कुठल्याही स्वरूपाचं कच्चं पक्कं बांधकाम केलेलं असेल त्यांनी स्वतःहून काढण्याचा अपेक्षा आहे व्यावसायिक बाबतीमध्ये, आणि पंधरा ऑगस्टपर्यंत जी मुदत दिली होती ती निवासींसाठी आहे. असं असतानाही बऱ्याचशा नागरिकांनी अद्यापर्यंत त्यांची जी काही कच्ची पक्की बांधकाम आहेत ती निष्कासित केलेली नसल्यामुळे आज आम्हाला दुर्दैवाने ती निष्कासित करावी लागतील आणि सर्व्हिस रोड मोकळा करावा लागेल. नाही, ही मोहीम फक्त या एका कार एका स्ट्रेच पुरते मर्यादित नाही आहे. आपण म्हणतो केम्ब्रिजपासून ए पी I किंवा तिथून महावीर बाबा पेट्रोल पंपपर्यंत, तर तसं नाही आहे, पूर्ण शहरभर ही कारवाई होणार आहे. त्यामुळे सर्व नागरिकांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून हीच विनंती करतो की ज्या ज्या आस्थापना त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या जागेमध्ये नसतील त्यांनी तात्काळ त्या तिथून काढून घ्याव्यात आणि ज्या अनधिकृतपणे आमच्याकडे त्या म्हणजे ज्या त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या खाजगी जागेवर ज्यांनी केलेल्या आहेत परंतु महानगरपालिकेची कुठलीही परमिशन त्यांनी घेतलेली नाही, त्याला तात्काळ त्यांनी गुंठेवारी करून घ्यावं आणि नियमित करून त्यांच्या मालमत्तांना त्यांनी सुरक्षित करून घ्यावं.